भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा केंद्रबिंदू ठरलेलं रवींद्रनाथ टागोरांपासून सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंद मोहन बोस, चित्तरंजन दास यांच्यासारख्या महान अनुभूतींनी जिथे जन्म घेतला असं हे पश्चिम Bengal. परंतु या पश्चिम Bengal मध्ये मागील दिवसांपासून घडतंय काय? काय असं होतंय की पश्चिम Bengal मध्ये वारंवार दंगली घडतायत, पश्चिम Bengal मध्ये वेगवेगळ्या धर्मांमध्ये वाद होत आहेत, वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांवरती हल्ले केल्या जात आहेत आणि हे सगळं या पश्चिम Bengal मध्ये घडत असताना आता मात्र या सगळ्या गोष्टींनी अत्यंत भयंकर रूप धारण केलेलं आहे आणि त्याचाच परिणाम या पश्चिम Bengal मध्ये राष्ट्रपती राजवट लागू होते की काय ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. नेमकं काय झालेलं आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश देशमुख आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. पश्चिम Bengal खरं तर भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक केंद्र ठरलं आणि इथूनच वेगवेगळ्या चळवळी, त्यातली सर्वात महत्त्वाची चळवळ म्हणजे स्वदेशीची चळवळ वाढली, फोफावली आणि पूर्ण भारतभरामध्ये पोहोचली. स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व जणू पश्चिम Bengal ने सुरुवातीच्या काळामध्ये केलेलं होतं आणि याच पश्चिम Bengal मध्ये <coughs> वेगवेगळ्या धर्मांमधून, वेगवेगळ्या जातींमधून वेगवेगळे महान नेते जन्माला आले आणि त्यांनी स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्यानंतरही भारताच्या जडणघडणीमध्ये खूप मोठं योगदान दिलं. आणि या पश्चिम Bengal च्या आत्ता मुख्यमंत्री आहे टी एम सी तृणमूल काँग्रेसच्या Mamta banargee. काँग्रेसच्या काळामध्ये सुरुवातीला राजकारण सुरू करून नंतर स्वतःचा वेगळा पक्ष काढला. खरं तर तृणमूल काँग्रेस वाढवणं हे इतकं सोपं नव्हतं, परंतु कम्युनिस्टांच्या छातडावर बसून स्वतःचा पक्ष वाढवून तिथे सत्ता प्रस्थापित करून आणि आता एकाधिकारशाही निर्माण करणारे या Mamta banargee आणि यांच्याच काळामध्ये आता पश्चिम Bengal मध्ये काय घडतंय तर पश्चिम Bengal मध्ये वारंवार दंगली घडतायत, पश्चिम Bengal मध्ये वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांवरती हल्ले होत आहेत आणि हे सगळं होण्याचे कारण काय आहेत तर कुठल्या तरी एका धर्माच्या बाजूने दिले गेलेली सूट, वेगवेगळे गुंड प्रवृत्तीचे लोक आपल्या पक्षामध्ये घेतल्या जाणे, वेगवेगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना अभय देणे आणि याच माध्यमातून स्वतःची सत्ता, स्वतःची खुर्ची टिकवून ठेवणे हे Mamta banargee करतायत की काय असा संशय आता लोकांना निर्माण व्हायला लागलेला आहे. पश्चिम Bengal मध्ये अत्यंत दयनीय परिस्थिती निर्माण होत आता तिथे कर्फ्यू जारी झालेला आहे आणि या कर्फ्यूचे कारण काय तर तिथली दंगल, परंतु यावेळची दंगल ही थोडी वेगळ्या प्रकारची आहे आणि या दंगलीमध्ये महिलांनी केलेले आरोप हे अतिशय गंभीर आणि धक्कादायक आहेत.
महिलांनी त्यांच्या बंगाली भाषेमधून जे आरोप केलेले आहेत ते आरोप अतिशय क्लेशदायी आणि वेदनादायी आहे. तर महिलांनी पश्चिम बंगालच्या सरकारवरती आणि त्या सरकारमधील नेत्यांवरती अतिशय घाणेरडे आरोप केलेले आहे. अगदी तुमच्या घरातील महिला, मुली, सुना यांच्यावरती आमचा हक्क आहे इथपर्यंत आता तृणमूल काँग्रेसच्या गुंडांनी दहशत आता त्या पश्चिम बंगालमध्ये तयार केलेली आहे आणि त्याचमुळे महिला आता रस्त्यावर उतरलेल्या आहेत. या महिला रस्त्यावर उतरलेल्या असताना एका महिला मुख्यमंत्र्यांना त्यांचं दुःख कळू नये इतकं निर्दयी सरकार या पश्चिम बंगालमध्ये अस्तित्वात आलेलं आहे. आणि महिला असून देखील Mamta banargee त्या महिलांचा आवाज दडपण्याचा, दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न तिथे करत आहेत. खरं तर पश्चिम Bengal हे अतिशय सेन्सिटिव्ह राज्य आहे आपल्या देशासाठी. त्याचं कारण आहे तर पश्चिम Bengal आणि पूर्व Bengal हे दोन्हीही भारताचाच भाग होते, परंतु एकेकाळी मुस्लिम संख्या वाढत गेली आणि नंतर त्याच पूर्व बंगालचं रूपांतर हे बांगलादेशमध्ये झालं आणि याची पाळंमुळं रोवल्या गेलेली होती इंग्रजांच्या काळामध्ये. इंग्रजांनी सगळ्यात पहिल्यांदा या बंगालला वेगळं केलं आणि वेगळं करत असताना मुस्लिम बहुल भाग वेगळा होईल आणि हिंदू बहुल भाग वेगळा होईल अशी पूर्णतः काळजी त्यांनी त्यावेळी घेतलेली होती. आणि त्यावेळचा हा डाव त्या वेळच्या क्रांतिकारकांना, त्यावेळच्या भारतीय नेत्यांना आला होता. म्हणूनच की काय या बंगालच्या फाळणीविरुद्ध देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन उभं राहिलं होतं आणि इंग्रजांना ते आंदोलनाच्या पुढे झुकावं लागून ती बंगालची फाळणी ही रद्द करावी लागली होती. परंतु त्याची पाळंमुळं, त्याची बीजं त्यांनी मात्र त्या काळात टाकून ठेवली आणि येणाऱ्या काळामध्ये तो भाग आपल्या देशापासून वेगळा झाला आणि त्याचाच कुठेतरी इन्फ्लुएन्स आता या पश्चिम बंगालमध्ये आपल्याला दिसायला लागलेला आहे. आणि म्हणूनच तर या राज्यामध्ये आता जातीय दंगली, धार्मिक दंगली घडायला लागलेल्या आहेत. भारतीय जनता पक्ष हा सुद्धा त्या राज्यामध्ये पाळंमुळं रोवण्याचा प्रयत्न करत आहे आणि मागच्या वेळी त्यांनी बऱ्यापैकी मतदान खेचलेलं आहे. आणि म्हणून या दोन पक्षांच्या सत्ताकारणामध्ये, या दोन पक्षांच्या राजकारणामध्ये पश्चिम बंगालची सामान्य जनता, पश्चिम बंगालमधील सामान्य महिला आणि पश्चिम बंगालमधील मुली आता असुरक्षित झालेल्या आहेत. आणि यामुळेच पश्चिम बंगालवरती लवकरात लवकर तोडगा काढणं सरकारचं हे प्रथम क्रम असावं असं मला वाटतं. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा हा व्हिडिओ? गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.